महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना वेळेवर पोहोचता येत नाही, कारण सुरू असलेल्या बसेस कधीच वेळेत धावत नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी विभाग नियंत्रक कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. विद्यार्थ्यांचा आरोप आहे की परतीच्या वेळेस बस न आल्याने मुलींना रात्री उशिरा घरी जावं लागतं, मग त्यांची सुरक्षितता कोण पाहणार? एवढंच नाही तर एका बसमध्ये दीडशेहून अधिक विद्यार्थी ठासून प्रवास करत असल्याने अपघाताची शक्यता कायम असते. या सर्व मागण्यांवर विभाग नियंत्रकांनी तात्काळ चांदूर रेल्वे व बडनेरा आगार प्रमुखांना निर्देश देऊन कॉलेज टाईमला बसेस सोडण्याचं आश्वासन दिलं. तसेच अतिरिक्त बस लवकरच सुरू करण्याचेही संकेत दिले. याचबरोबर प्रकाश मारोटकर यांनी शेतकरी व रुग्णांच्या सोयीसाठी नांदगाव देवगाव सावंगी मेघे नागपूर आणि नांदगाव वाढोणा पापड कारंजा या दोन नवीन बसेस सेवा सुरू करण्याची मागणी केली आहे.
लहान आतमध्ये गोळेगाव पिंपळगाव.
नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील विद्यार्थ्यांकरता अतिरिक्त बसेस मिळण्यात याव्या व येणाऱ्या सुरू असलेल्या बसेस ह्या वेळेत याव्या या मागणीसाठी या विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही आज विभाग नियंत्रक कार्यालयात घेराव करून आज त्यांना निवेदन सादर केलं की तात्काळ सात दिवसाच्या आत काही अतिरिक्त बसेस सुरू करण्यात याव्या आणि सुरू असलेल्या बसेस वेळेत पाठवण्यात याव्या या मागणीसाठी विभाग नियंत्रक कार्यालयात आज आम्ही घेराव करून निवेदन सादर केलं. सात दिवसात या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून या बसेस सुरू न झाल्यास आम्ही नांदगाव खंडेश्वर येथे रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा आज विभाग नियंत्रकांना दिला. कारण विद्यार्थ्यांच्या भरोशावरतीच एस टी महामंडळ हे टिकून आहे. चाळीस टक्के आर्थिक बजेट हा विद्यार्थ्यांच्या पासेसमुळं आर्थिक उपलब्धता ही एस टी महामंडळाची आहे. म्हणून विद्यार्थ्यांना अधिक प्राधान्य देऊन तात्काळ या बसेस सुरू कराव्या अशी मागणी आज विभाग नियंत्रक कार्यालयाकडे केली.